काळ माननीय नितीनजीच्या अ, नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने आपण समोर जातो आहे विकासाकरता, इकडे नितीनजी आहे, दुसरीकडे मी आहे, तिकडे इकडे तिसरीकडे देवेंद्रजी आहे. अशा वेळी जर आपण विदर्भाला आणि महाराष्ट्राला पुढे नेऊ शकलो नाही तर मात्र मग आपल्याला काळ वाईट ठरवेल. त्यामुळं एक एक मिनिट, एक एक क्षण हा आम्हाला या ठिकाणी डेव्हलपमेंटला द्यायचा आहे. सर्वां समाजाचा, सर्व धर्माचा विचार करून काम करायचं आहे. लवकरच मी दीक्षाभूमी या अ, धर्मस्थळावरचं डेव्हलपमेंट जे थांबलं आहे त्याकरता जे काही आपसात वाद निर्माण झाले त्याची बैठक लवकरच घेतो आहे. ताजबागचे थोडं काही काम शिल्लक आहे, त्याची बैठक घेणार आहे. या रामटेकचे आज मोठं लेख एका अ, मला वाटतं अ, नवभारत की लोकमतने लिहिला, मी आज बघितला. तर रामटेकचं जे विकास थांबला आहे, मी आज रामटेकला जाणार आहे, तर रामटेकचा विकास थांबला आहे तोही सुद्धा आपण निश्चित करू. सर्व समाजाचे प्रार्थनास्थळं, धर्मस्थळं, समाजाचा.